आपण आत्ताची जी निवडणूक लढवत आहात ती कोणत्या बेसवर तुम्ही निवडणूक लढवला आहे म्हणजे कोणतेही प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकीसाठी सामोरं चालला आहे आणि आपण निवडणूक लढवत आहे कारण की मी इतके दिवस बघतोय आमच्या कॉलनीत बऱ्यापैकी अजून कामं राहिलेली आहेत जेणेकरून गणेश कॉलनीला आपला येण्याचा विषय राहिलेला आहे आणि तिथं लाईटीची पण अजून व्यवस्था नाही रस्त्यांची पण नाही पाणी पण बऱ्यापैकी म्हटलं की काय पंधरा वीस म्हणजे अर्ध्या तासावर येतच नाही भरपूर समस्या आहेत त्याच्या अगोदर पण लोकप्रतिनिधी होते ते त्यांनी पण काय एवढा बरावा म्हणावासा एवढा त्यांनी हे केलेला नाही आणि त्याच्या माध्यमातून जर अपक्ष म्हणून माझ्याकडून जे होताल तेवढं मी प्रयत्न करत राहील आणि जे गोरगरिबांचे किरकोळ किरकोळ जे समजा संजय गांधी निराधार योजने निरा असू दे किंवा श्रवणबाळा असू दे किंवा तुमचे बांधकाम कामगार असू दे त्या माध्यमातून मी लोकांचे बऱ्यापैकी काम केलेले आहे आणि निवडून आल्यानंतर महिला सक्षमीकरणासाठी आपल्याकडून काय करणार आहे जे होता येईल तेवढं माझ्यामार्फत होता येईल तेवढं मी त्यांची सेवा करत राहील आणि त्यात बऱ्यापैकी जे याच्या ज्या योजना आहेत लोकांच्यापर्यंत पोहोच करायच्या जे लोकप्रतिनिधी नाही करत ते मी आता सुद्धा मी केलेलं आहेत आणि मी एखादं समजा अपक्ष म्हणून निवडून जर आलो माझ्याकडं होता येईल तेवढं मी त्यांच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करेन निवडून आल्यानंतर कुठे पक्षात प्रवेश करणार आहात का कर, अपक्ष म्हणूनच तुम्ही काम करणार आहात जर निवडून निवडून मी आल्यानंतर जर अपक्ष म्हणून मग कामं होत असेल तर मी अपक्ष राहीन किंवा सत्तेत जे आहेत त्यांचे सत्तेतून होत असेल तर मी विचार करून मग पुढे काय करायचं येतील